निपक्ष, निर्भीड व सजग कोपरगाव एक्सप्रेस वृत्तवाहिनीला तृतीय वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, कोपरगाव, तालुका कोपरगाव. ठेवी ठेवण्याचा विचार करताय तर ठेव ठेवा समतात आणि राहा एकदम बिनधास्त. समता पतसंस्था म्हणजे अडोतीस वर्षांच्या विश्वासासोबत शंभर टक्के सुरक्षिततेची हमी. समता पतसंस्थेत ठेवी ठेवा आणि मिळवा दहा टक्क्यांपर्यंत आकर्षक व्याजदर. समता लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीम अंतर्गत समताच्या नव्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के ठेवीदारांच्या प्रत्येकी पस्तीस लाख रुपयापर्यंतच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. आमचा पत्ता: समता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, मुख्य कार्यालय, स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण समता मार्ग, कोपरगाव, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस.